श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांच्या आवडीचा दिवस उद्या आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेचा आपला एकही व्हिडिओ अजून आला नाही. आज दोन्ही व्हिडिओ गुरुपौर्णिमेबाबतीत असतील, बाकी आजच्या व्हिडिओमध्ये काहीही असणार नाही. सकाळी एक व्हिडिओ येईल आणि संध्याकाळी सहा वाजता एक व्हिडिओ येईल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुपौर्णिमेला गुरुपद कसे घ्यावे, ज्यांनी ज्यांनी अजून स्वामींना गुरु मानलेलं नाहीये किंवा ज्यांच्या आयुष्यात गुरुची कमतरता आहे त्या सगळ्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. आता आपल्या आयुष्यात गुरु का असावा, तर आपल्याला योग्य निर्णय क्षमता येण्यासाठी, आपली वाट चुकू नये म्हणून, आपल्या वाटेमध्ये अडथळे आले तर ते दूर होण्यासाठी, आपल्या कर्माची तीव्रता कमी होण्यासाठी, तसेच आपलं आयुष्य सुखकर आणि योग्य निर्णयाने पुढे जावे म्हणून या सगळ्यासाठीच आपल्याला गुरूंची आवश्यकता असते. आपले महाराज म्हणजे आपले गुरु आपल्याला कायमच चांगल्या वाटेवर नेतात. ते कधीही आपल्याला जरी साक्षात दिसत नसले तरी वारंवार ते आपल्या पाठीशी असतात. म्हणूनच ते म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. काही वेळा त्यांनी अशा ठरवून दिलेल्या असतात की आपल्या आयुष्यात सुखापेक्षा दुःख येते आणि आपल्याला असं वाटतंय, अरे स्वामी आहेत की नाही, महाराजांचं माझ्याकडे लक्ष आहे की नाही. पण असं नसतं. महाराजांकडे प्रत्येकाकडं महाराजांचे लक्ष असते आणि जाणीवपूर्वक महाराज काही जणांच्या आयुष्यात दुःख टाकतात, ज्याला ते झेपण्याची आवक असते ज्याची, त्याच्याच आयुष्यामध्ये दुःख टाकतात आणि ते दुःख पार पडल्यानंतर जो सुखाचा आनंद आपल्या आयुष्यात येतो तो फक्त आणि फक्त आपल्या गुरूंमुळेच येते. आता गुरूंचे काय काम आहे? सगळ्यात पहिला गुरु आपली आई. त्यामुळे उद्या आईला वंदन करायला, आईला नमस्कार करायला विसरू नका. आई जरी तुमची नसेल आता या जगामध्ये, आईच्या फोटोला नमस्कार करायला विसरू नका, कारण जगातील सगळ्यात पहिला गुरु असते ती आपली आई. त्यामुळे उद्या आईला विसरू नका. आणि मी मागे एक उपाय सांगितलाय बघा, की ज्यांची आई जवळ राहते, ज्यांची आई अगदी जवळ आहे, पुरुष स्त्रिया दोघंही, त्यांनी उद्या आईचे पाय धुण्याचे काम करा. पाय कसे धुवायचे, तर एका मातीच्या भांड्यामध्ये आईचे पाय ठेवायचे, आधी पाण्यानं धुवून घ्यायचे, ते पाणी झाडाला घालायचे, तुळस सोडून कोणत्याही झाडाला. त्यानंतर दुधाने पाय धुवायचे, थोडं दूध घ्या, फार घेऊ नका, दुधाने पा पूर्ण पाय धुवायचे आणि त्यानंतर ते दूध कुत्र्याला प्यायला द्यायचे. या प्रयोगानंतर तुमच्या आयुष्यात इतके सुख येईल, इतके सुख येईल. आणि उद्याच्या दिवशी तर हा उपाय करायलाच तुम्हाला हवा. खूप चांगला दिवस आहे गुरुपौर्णिमा आणि सगळ्यात पहिला गुरु आपली आई असते. दुसरा गुरु असतात आपले शिक्षक, ज्यांनी आपल्याला अगदी अ आईपासनं हाताला धरून शिकवलं किंवा एक दोन पासून हाताला धरून शिकवलं आणि आज त्यांच्यामुळे आपलं काहीतरी अस्तित्व आहे, आपल्याकडे काही ना काही शिक्षण आहे आणि आपण काहीतरी प्रत्येकजण प्रत्येकाच्या क्षेत्रात काहीतरी बनू शकलो आहोत. त्यामुळे दुसरा गुरु आपले शिक्षक. तुमचे शिक्षक जर तुमच्या संपर्कात असतील तर नक्कीच तुम्ही त्यांनाही वंदन करा, त्यांना काहीतरी गुलाबाचे फूल का होईना द्या, त्यांना नमस्कार करून या. फुलापाशी काही नाहीये पण किमान त्यांना नमस्कार तरी करा. उद्या गुरूंची पूजा करा. गुरु जर तुमचे गुरु म्हणजे असतील अजून, म्हणजे गुरु म्हणजे शिक्षकच असं नाही, काही जण बघा गुरु घेतात म्हणजे दीक्षा घेतात, जर ते असतील तर त्यांचे पाय धुवा, त्यांना नमस्कार करा, त्यांच्याकडून गुरुमंत्र घ्या आणि तो कानात देतात बघा, तो जो गुरुमंत्र आहे तो कानात देतात, तो कोणालाही न सांगता तो म्हणायचा आहे. तुम्हाला दररोजच्या आयुष्यात म्हणायचा आहे. आणि ज्यांनी गुरु केला आहे त्यांनी शक्यतो गुरुवारचा उपवास चालू करायचा आहे. आता विषय आहे स्वामींना गुरुपद कसं घ्यायचं, म्हणजे स्वामींचं गुरुपद कसं करायचं आणि स्वामींची उद्या पूजा कशी करायची. संध्याकाळी पौर्णिमेचे उपायाचे व्हिडिओ येतील, त्यामुळे आजचा व्हिडिओ मोठा होईल, मात्र सगळं एका व्हिडिओमध्ये मी क्लिअर करणार आहे. सेपरेट पूजा मांडली तरी चालेल, आहे त्या देवघरातच पूजा मांडली तरी चालेल. आता मी आहे त्या देवघरातच पूजा करणार आहे. तुमच्याकडे शक्य असेल तर चौरंगावर पूजा मांडा किंवा देवघरात पूजा मांडली तरी चालेल. एक स्वच्छ चौरंग घ्या, तो पुसून घ्या, त्याच्यावर धूळ जाळ्या असता कामा नयेत. त्याच्या खालची जमीनही स्वच्छ पाणी आणि गोमूत्राने पुसा, चौरंग पण पाणी आणि गोमूत्राने पुसून घ्या. त्यावर एक पिवळे वस्त्र किंवा पांढरे वस्त्र अंथरा आणि त्यानंतर तुम्हाला तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे. दोन बाजूला दोन समया किंवा एक तुपाचा आणि एक तेलाचा सगळ्यात आधी दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर स्वामी मूर्तीवर अभिषेक करायचा आहे पाण्याने, पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने. पुरुष सूक्त म्हणत किंवा नसेल जमत तर श्री स्वामी समर्थ म्हणत तुम्हाला उद्या अभिषेक करायचा आहे. त्यानंतर चंदन, उटणे जे काही तुम्हाला लावायचं आहे स्वामींना ते तुम्ही लावून घ्या आणि पुन्हा एकदा अभिषेक करा. हे करून झाले की स्वामींची मूर्ती सावकाश हळूवार स्वच्छ पुसा आणि त्यानंतर स्वामींना गंध लावा, कपाळी गंध लावा, छातीला गंध लावा, पायांना हातांना गंध लावा आणि हिना अत्तर चेहरा सोडून सगळीकडे हिना अत्तर तुम्हाला स्वामींच्या महाराजांच्या लावायचं आहे. सगळ्यांना माहित आहे की हिना अत्तर महाराजांना अत्यंत जास्त प्रिय आहे. तुमच्या इथे जर पिवळ्या चाफ्याची फुले उपलब्ध असतील तर पिवळ्या चाफ्याचा छोटासा फुलांचा हार त्यांना घाला, अन्यथा पिवळ्या झेंडूचा फूल त्यांना घाला. स्वामींना वस्त्र अवश्य घाला, बिनवस्त्राचे उद्या तरी स्वामींना किमान ठेवू नका. छानसे वस्त्र स्वामींना परिधान करा. अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. आणि स्वामींची पूजा झाल्यानंतर तुम्हाला हातामध्ये एक नारळ आणि थोडीशी खडीसाखर घ्यायची आहे आणि तुम्हाला स्वा ते हातात घेऊन आजपासून स्वामी मी तुमचा शिष्य, तुम्ही माझे गुरु आहात असं तीन वेळा म्हणायचं आहे. आजपासून महाराज मी तुमचा शिष्य आणि तुम्ही माझे गुरु आहात. आजपासून महाराज मी तुमचा शिष्य आणि तुम्ही माझे गुरु आहात असं तीन वेळा म्हणून ते नारळ आणि खडीसाखर महाराजांच्या पुढे ठेवायचे आहे.
आता हे झाल्यानंतर तुम्हाला त्यांचे गुरुपद मिळाले. गुरुपद म्हणताना तुम्हाला गुरुपद मिळाल्यानंतर स्वामींकडून गुरुपद तुम्हाला उद्या केंद्रात पण देतात, मठात पण देतात. घरी शक्य असेल तर घरी, मठात, केंद्रात जाऊ शकत असाल तर केंद्रामध्ये अवश्य उद्या दर्शन घेऊन या. जी मिळेल ती सेवा तिथं करा. झाडून काढण्याची मिळू दे, चप्पल ओळीनं मांडण्याची असू दे ती करा, महाराजांची आरती असेल ती करा, प्रसाद देण्याचं काम असेल ते करा. उद्या अवश्य मठात केंद्रात जाऊन महाराजांची गाठ घेऊन या. माझी खूप प्रचंड इच्छा होती की मी अक्कलकोटला जावे, पण काही कारणामुळे ते शक्य नाहीये. बघू, महाराजांचं बोलावणं येईल तेव्हा आपण नक्कीच अक्कलकोटला जाऊ. तोपर्यंत आपल्या घरातले स्वामी महाराज काय आणि अक्कलकोटमधले काय एकच आहेत. पण अक्कलकोटच्या भूमीला पाय लागला की खरंच मन अत्यंत प्रसन्न होते आणि खूप अगदी माहेरी गेल्यासारखे वाटते. इतकं तिथं मनाला शांती मिळते, इतकं म्हणतात ना सुकून ज्याला म्हणतो आपण, इतकी मनाला शांती मिळते की काही बोलायला नको. आता महाराजांची सगळी पूजा झाली, त्यानंतर तुम्ही नारळ आणि खडीसाखर महाराजांना नैवेद्य दाखवलात. त्यानंतर तुम्हाला महाराजांना उद्या तुम्हाला शक्य असेल तर पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक करून नैवेद्य दाखवा. नसेल शक्य शिरा, खीर, पोळी, वरण, भात असा साधा नैवेद्य दाखवा. महाराजांना सात्विक नैवेद्य दाखवा, मसालेदार कांदा लसूण घालून नैवेद्य दाखवू नका. काही जणांचा प्रश्न येतो की महाराजांना कांद्याची भजी आवडत असे. हो, आवडत असे, मात्र ती नैवेद्याच्या ताटात न ठेवता त्याचा सेपरेट नैवेद्य तुम्ही दाखवलात तरीही चालेल. नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्हाला सारा स्वामींच्या तीन आरत्या करायच्या आहेत. कोणत्या कोणत्या करायच्या आहेत तुमच्या म्हणण्यानं आहे. त्यानंतर अकरा माळी स्वामींचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ अशा तालामध्ये तुम्हाला महाराजांचा अकरा माळी जप करायचा आहे. अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि अखंड स्वामी सारामृताचे अध्याय एक ते एकवीस अध्याय तुम्हाला उद्या पठण करायचे आहेत. एवढीच महाराजांची सेवा आणि स्वामी स्तवन या सगळ्या सेवा सुरू करायच्या आधी स्वामी स्तवन तुम्हाला म्हणायचे आहे, कारण महाराजांच्या सेवेच्या कुठल्याही सेवेच्या आधी तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचे आहे. उद्यापासून ज्यांना संकल्प घ्यायचा आहे की न चुकता मी रोज स्वामी सारामृताचे तीन अध्याय वाचेन आणि माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे, त्यांनी उद्या संकल्प धरायला विसरू नका. हातामध्ये पाणी, अक्षता, फुलं एवढं तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यानंतर महाराजांना संकल्प बोलून ते तामणात तामणामध्ये अक्षता, फुलं, पाणी सोडायचे आहेत. आता संकल्प काय घ्यायचा आहे तर तुमचे नाव, तुमचे गोत्र, गोत्र माहीत नसेल तर गोत्र घ्यायचं आहे काश्यप. मी सुनेत्रा, माझे नाव माझे नाव, गोत्र काश्यप, राहणार टिंबटिंब जे ठिकाण आहे ते. आणि त्यानंतर तुम्हाला मी आजपासून ही ही सेवा महाराजांची करणार आहे. अगदी तुम्ही काही न मागताही करू शकता, तुमची काही इच्छा असेल तर तसंही करू शकता की मी आजपासून रोज पूर्ण सारामृत वाचेन, मी आजपासून रोज सात अध्याय वाचेन, मी आजपासून रोज तीन अध्याय वाचेन, मी आजपासून रोज चौदावा आणि अठरावा अध्याय वाचेन. असं स्वामींना, आपल्या गुरूंना, महाराजांना उद्यापासून वचन द्या आणि पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत त्याच्यात सातत्य ठेवा. कुठं गावाला गेलात ग्रंथ घेऊन जायचा, तिथेही वाचायचं. पिरियड सुतकामध्ये सुद्धा नुसतं नामस्मरण करा. आणि अशा प्रकारे उद्या तुम्हाला गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी कुणीही चुकूनही चुकूनही मांसाहार करू नका, मद्यपान करू नका, कोणतेही व्यसन करू नका, कोणाचेही मन दुखवू नका. कुठल्या रूपात स्वामी दारात येतील सांगता येत नाही. जे येईल त्याचा पाहुणचार योग्य रीतीने करा. सगळ्यांशी चांगलं वागा, सगळ्यांशी प्रेम वा प्रेमाने वागा, जनावरांवर प्रेम करा, भुकेलेल्याला अन्न द्या आणि सगळ्यांशी तुम्ही प्रेमाचे नाते जोडा. आपल्याला स्वामींची शिकवणच आहे की विनाकारण कोणाला दुखवायचे नाही. खरंच कधी विनाकारण कुणाला दुखवू नका, पण जे विनाकारण त्रास दिले त्रास देईल अशा व्यक्तींपासून लांब राहा. तर गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची तुम्हाला नक्की समजले असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मागच्या वर्षी जर तुम्ही गुरुपद घेतलं असेल तर यावर्षी पुन्हा गुरुपद घेण्याची गरज नाही. फक्त तुम्ही त्यांना गुरु मानून त्यांची सेवा करू शकता. तुम्हाला असंच साईबाबा, गजानन महाराज, गोंदवलेकर महाराज, तुम्हाला ज्यांना कुणाला गुरु मानायचं आहे त्या सगळ्यांसाठी हाच विधी आहे. उद्या तुम्ही गुरुपद अवश्य घ्यावेत ही नम्र विनंती करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.